तुम्हाला त्याचे पैसे किती झाले नेमके?
आपले केळीचे पैसे झाले की आठ साडेआठ लाख रुपये झाले ते.
आठ साडेआठ लाख.
हो.
कदाचित तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारलं नसतं तर काय झालं असतं?
हा
साहेब नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव रविंद्र कल्याण बेरे, राहणार शेलगाव, करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर एक अंदाजे लागण करून अं, किती दिवस झाले बरं सर ह्याला?
सर, ह्याची लागण एकोणतीस डिसेंबरला केलेली.
एकोणतीस डिसेंबर दोन हजार बावीस.
बावीस. बावीस.
आणि आज तारीख काय बरं?
आज बारा तारीख आहे, बारा दोन दोन हजार तेवीस.
बारा दोन दोन हजार तेवीस. साहेब, आपण जे आता हे केळीचा प्लॉट पाहतोय, आजच्या कंडिशनला काय प्रॉब्लेम तुम्हाला वाटतं बरं ह्या प्लॉटला? हा,
तर आता ही प्लॉट म्हणजे अं, त्याचे ग्रोथ पूर्ण थांबलेली आहे.
ह्या प्लॉटची पूर्ण ग्रोथ थांबलेली.
थांबलेली आहे. रोगा चलत नाही, मुळी चलत नाही, काय झालंय काय समजतच नाही.
आणि किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
अं, दीड महिन्याचा प्लॉट आहे.
हा दीड महिन्याचा प्लॉट आहे. एकोणतीस बारा दोन हजार बावीसची लागण आहे, म्हणजे दीड महिना किंवा एक महिना पंधरा दिवस, म्हणजे हा दीड महिना झाला म्हणायचं, बरोबर आहे. तर तुम्हाला नेमकं आजच्या कंडिशनला ह्या प्लॉटबद्दल जर एक विचार करायचा म्हणलं, तुम्हाला काय वाटतंय बरं?
निर्णय असा घ्यावा वाटतो की सरळ आपलं नांगरून परत रोप दुसरे आणून लावावं असं.
म्हणजे प्लॉट उचला ना म्हणून शेवटचा ट्राय म्हणावं लागेल की आता तुम्ही नांगूर घालायचा आहे ना, आमचा विश्वास एवढा ठेवताय म्हणलं, शेवटचा ट्राय ना. शेवटचा तुमचा ट्राय जो आहे हा तुम्हाला वापरा बायो ऑरगॅनिककडून एक टक्का पण दागा भेटणार नाही. तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली आहे आणि येणाऱ्या दिवसात आपल्या वापरा बायो ऑरगॅनिकच्या मार्गदर्शनामुळं तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केल्यात त्या शंभर टक्के पूर्ण होणार आहेत. दिलेल्या माहितीबद्दल तुमचं वापरा बायो ऑरगॅनिककडून धन्यवाद सर. साहेब नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
रवींद्र कल्याण बेरे, राहणार शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत तारीख अं, उल्लेख करून एक व्हिडिओ घेतला होता, त्याच बागेत आता आपण उभा आहे.
हो.
अगदी ही आणखी तुमचे काय या झाडं येण अवस्थेला आहेत, म्हणजे आणखी पण येण झालेली नाही, जवळपास बारा महिने पूर्ण झालेले आहेत आणि हे तुटाळीत आपली, बरोबर आहे, मागं पुढे झालेली.
हम्म. हो. हो तर हो.
आणि आता आपला जो प्लॉट पाठीमागं आपण बघतोय हा आपला प्लॉट पण एक्सपोर्ट झालेला.
एक्सपोर्ट झाला.
किती टक्के येण झाली आपली आणि किती टक्के प्लॉट आपला गेला एक्सपोर्टला, म्हणजे बॉक्स पॅकिंगला?
बॉक्स पॅकिंगला जवळजवळ सगळं संपूर्णच गेलाय, फक्त तीन टन आता काढले कॅरेट
म्हणजे मागचं का आजच?
हा, काल हम्म.
काल परवा दिवशी काढलं तीन टन.
हो.
आणि किती टन तुमचा बॉक्स पॅकिंगला गेला माल?
बॉक्स पॅकिंगला सत्तावीस अठ्ठावीस आसपास गेले.
सत्तावीस अठ्ठावीस टनाच्या आसपास बॉक्स पॅकिंगला.
हम्म.
रेट काय भेटला?
साडे अठ्ठावीस, साडे एकोणतीस.
साडे अठ्ठावीस साडे एकोणतीस रेट भेटला. आपण ज्यावेळेस ह्या प्लॉटची पूर्वावस्थेत शूटिंग काढली त्या तारखेचा उल्लेख आहे आणि प्लॉटची काय परिस्थिती होती ह्याचा बी त्यात सगळा आढावा आहे. पण मग मला काय म्हणायचंय, आज तारीख किती आहे?
पंधरा पंधरा
दोन दोन हजार चोवीस. पंधरा दोन.
पंधरा तीन दोन चोवीस.
पंधरा दोन दोन हजार चोवीस. तर आपल्याला ही मुद्दाम रात्रीचा आपण व्हिडिओ घेतो, याच्या पाठीमागचा आपला मूळ उद्देश असा आहे की तुमचा प्लॉट थांबला होता चौधरी साहेब, तुम्ही साक्षीदार आहेत पहिल्या व्हिडिओमध्ये, आणि आता बी तुम्ही येईपर्यंत आम्ही मुद्दाम थांबलोय.
हम्म.
त्याचं कारण का, साक्षीदाराशिवाय चांगलं बी नाही आणि बेकार बी नाही, त्याला साक्षीदारच लागतोय सगळ्या गोष्टीला. मग मला काय म्हणायचं, आपण रात्रीचा व्हिडिओ घेतोय, आपण दिशाभूल करतोय का दिशा देतोय, तुम्ही सांगा दोघं पण.
दिशा देतो.
मग मला काय म्हणायचं, तुमचा प्लॉट कुठल्या परिस्थितीत होता आणि तुमचा प्लॉट कुठल्या परिस्थितीतून कुठल्या परिस्थितीत गेला आणि कशामुळे गेला?
सुरुवातीला म्हणजे रोप अशी होती की अं, बागच असे अं, म- मने भरत नव्हती बाग.
बागमनी भरीत नव्हती, पण आपलं मार्गदर्शन वापरा बायोऑर्गॅनिकचं घेण्या अगोदर तुम्ही त्या प्लॉटला काहीतरी खर्च दोन रुपये केलाच असेल ना?
हा. हो, केला ना, केला की.
किती खर्च झाला आपला?
वीस एक हजार रुपये खर्च झाला त्याला.
अरे वीस हजार खर्च होऊन पण आपल्याला प्लॉट ठेवू वाटत होता का?
म्हणावं असं नव्हता ठेवू वाटत.
काय वाटायचं करावं नेमका?
ना उपटून टाकावं, नांगरून टाकावं असं वाटत.
आहे का नाही? म्हणजे उपटून नांगरून टाकावं कुठल्याच शेतकऱ्याला वाटणार नाही.
हम्म. हम्म.
त्या पाठीमागचा उद्देश काय आहे की ती प्लॉटवर आल्यावर करमत नव्हतं, की प्लॉट खालीवर झालेला, रोप म्हणजे वय खाल्लेलं, अं, जास्त रोपांची तुटाळी झालेली, रोप पण साथ द्यायना, आणि पाण्याचं चुकतंय गणित का खताचं गणित चुकतंय का, म्हणजे तुम्हाला तुम्ही दोन अवस्थेत होता, नेमकं माझं काय चुकतंय, आता करायचं तुम्ही सगळं करीत होता, तुम्हाला जे पाहिजे ते.
हा. कमी जास्त. हा. रोप पण साध्य. दोन अवस्था. ना बरोबर. हम्म.
मग ज्या वेळेस चौधरी सरांनी तुम्हाला सांगितलं की मीर साहेबांचं एकदा वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊन पहा, त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस सुद्धा तुम्ही असं क- म्हणजे थोडस नाराज होते की साहेब बिल तर लय होत आहे, शब्द होता का नाही तेव्हा?
हा. कन्फ्युज हा. <laughs> आता सुरुवातीला माणसाला वाटतच की तसं.
असू दे की मी रिअल परिस्थिती बाहेर काढतोय शेतकऱ्यांसाठी आपल्या.
हा, बरोबर आहे.
मला काय म्हणायचे, तुमची वीस हजार जाऊन प्लॉट मूड वाटत होता.
तुम्ही गेल्यावर आमची चर्चा झाली संध्याकाळची, परत अं, अकरा वाजता आम्ही चर्चा केली.
हम्म हम्म
म्हणलं आता हे म्हणलं घेच, मग घेतलं, मग काय.
तुम्ही घेतलं, पण तुम्ही घेऊन पण अशा अवस्थेत होता की ही बी लय महागाई, पहिले पैसे लय गेलेत, आहे का नाही?
हम्म. दुरसोड झाली. नाराज होतो मी मला तसं.
म्हणजे शनी होईन का नाही ह्या परिस्थितीत तुम्ही होता.
हम्म. शंका होती, बरोबर.
पण मला काय म्हणायचंय, ज्या वेळेस बघा तुमच्यामुळे ह्यांनी निर्णय घेतला, हे बी निर्णय घे, तुम्ही ज्या वेळेस म्हणले सोडा साहेब त्यावेळेस बरोबर आहे का?
त्यावेळेस घेतलंय. बरोबर आहे.
ते वाट ठेवून घेतलं, एक तर इकडे खर्च झालाय, इकडे प्लॉट नीट दिसत नाही ना, अजून ही तिसरं अजून पुढं आले, आता हे बी काय खरं आणि खोटं, कारण मी यायच्या अगोदर तुम्ही काय त्याला कमी प्रयत्न केलता का?
इकडं खर्च भरपूर झालेला इकडं परत. हम्म. याला भरपूर केलं.
मग मला काय म्हणायचं, ही ज्या वेळेस तुम्ही कंटिन्यू केलं त्यावेळेस तुम्हाला प्लॉटमध्ये बदल काय जाणवले आणि किती दिवसात जाणवले नेमके?
हम्म. बदल काय पंधरा दिवसातच लगे बदल चालू म्हणजे जाणवलं. त्याच्यात फवारणी, दोन फवारणी झाल्या, एक आळवणी झाली आणि दोन फवारण्यातच रिझल्ट कळला त्याचा.
हम्म, हम्म. हम्म. हा, आहे का नाही चांगलं?
हो. बाग थांबलेली होती पूर्णपणे, ती सगळे पानं व्यवस्थित निघायला लागली. फ्रेश व्हायला लागली.
हा, म्हणजे वय खाल्लेलं बाहेर निघालं, बरोबर आहे ना?
हम्म. निघालं. हो हो.
तुम्हाला अपेक्षा किती अं, लाखाची होईल अशी केळी वाटत होती आणि तुम्हाला कितीची झाली नेमकी?
अपेक्षा तर तशी पहिली परिस्थिती बघितली तसं एवढी वाटत नव्हती अपेक्षा होईल म्हणून.
दोन तीन लाखाची होईल झाली तर का मोडावं लागते देव जाणे.
हा, झाले. <laughs> पुढचं नव्हतं आपण एवढं महाग काय बघितलं पण बरोबर.
फक्त निमित्त वापरा बायोऑर्गॅनिक आहे. जसं भाजी लय भारी दिसती, खाया गेल्यावर मिठा वाचून गेली, असं जसं कळतं, एवढंच मी म्हणतो आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकचं निमित्त आहे.
काय गेलं. हा.
तुम्ही जी मातीत जाणार होता ती मातीतनं वर काढले, दिशाहीन काम होत होतं तिथे दिशा मिळालेली.
काढले काढले. दिशा मिळाली.
मग तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्हाला त्याचे पैसे किती झाले नेमके?
आपले केळीचे पैसे झाले की आठ साडेआठ लाख रुपये झाले ते.
आठ साडेआठ लाख.
हो.
कदाचित तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारलं नसतं तर काय झालं असतं?
हा,
तर गॅरंटी
गॅरंटी नाही म्हणते ना.
केळी जागेवर काय असतं आता?
आता काय दुसरं काहीतरी असतं, ऊस बीस काहीतरी असतं.
बरं, याचा रिझल्ट पाहून उत्पादन निघालेलं पाहून आता थोडंसं पाठीमाग आहे असं फिरवा. तुमची केळी इथं लागण केलेली तुम्ही, बरोबर आहे? ही किती महिन्याची केळी आता?
दोन महिने झालाच नाही याला.
दोन महिन्याची केळी.
हम्म.
तर ह्या दोन महिन्याच्या केळीला पण वापरायचंय आणि आपल्याला खोडव्या केळीला पण वापरायचंय. ही कोणी सांगितलंय फोन करून मला?
मीच सांगितलंय.
मी इतक्यापर्यंत काय विचारतोय माहिती का? महाग लागी हा वापरा बायोऑर्गॅनिकचा उद्देश अजिबात नाही.
हम्म.
वापरा बायोऑर्गॅनिक काय म्हणतंय की शेतकरी खूप अभ्यासू आहेत आणि हुशार आहेत साहेब, फक्त तुम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन पोचा.
हा,
हे कंपनीचं म्हणणं आहे. काय म्हणणं आहे साहेब? तुम्ही फक्त शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन फक्त दोनच महिने शेड्यूल द्या. जो अभ्यासू शेतकरी ना तो तुम्हाला रिटर्नच बोलवणार.
बरोबर आहे.
तुम्ही मी म्हणतो केलता का नाही?
रोप लावायच्या आधीच तुम्हाला फोन केलता मी. हम्म.
मग विषय असा आहे, मला काय म्हणायचंय, जर ह्याच्यात ताकद नसती, ह्याची जाणीव तुम्हाला नसती तर तुम्ही फोन केला असता का? मी रातचा व्हिडिओ घेतोय, त्याचं कारण काय माहिती का?
नसतं केला.
दिवसा बी व्हिडिओ घ्याय येतो, माझ्याकडे बी वेळ राहिलेला नाही.
हम्म.
तुम्ही पण तुम्ही किती शेतकऱ्यांना सांगितलं वापरायला?
हा, भरपूर.
तुम्हाला सांगितलं होतं मी आमची जाहिरात करा.
नाही.
<laughs>
तुम्ही आपले त्या वाघमोड सरांना बी सांगितलं दहीगावचा. हम्म परत तुमचे ते पाहुणे आपले कोंडेच फाट्याच्या पुढं काय नाव त्यांचं?
अं, जाधव.
जाधव साहेब. त्यांचा प्लॉट आता कसा आहे? रोड टच आता कसा बुंदा वगैरे दिसतो आहे का नाही?
सगळे
म्हणजे प्लॉट तो पण थांबला होता का नाही ह्यांच्या प्लॉट सारखा?
तो बी थांबला होता, थांबला होता.
आता प्लॉट का ती थांबला होता असं वाटतंय का आता बघितल्यावर? तुम्ही का जाहिरात करता आमची?
चांगलं वाटलं म्हणून माणूस.
चांगलं वाटलं, योग्य वाटलं.
आपल्या
हा.
निवड निवड.
शेतकऱ्यांचं चांगलं हो ही हितनं तुमची अपेक्षा आहे.
ऐक.
म्हणजे मी हा तुम्हाला कुबेवणी शब्द नाही वापरत, आमची जाहिरात का करता? तुम्हाला जाहिरात करावं का वाटती तर तुमचं चांगलं झालं, तुम्ही पण वापरले.
हा, आपल्याला रिझल्ट दिसला की आपण चार जणांना सांगू सांगावं असं वाटतंच.
हम्म. पुढच्या शेतकऱ्याचं नुकसान होत नाही आता तसं सांगितल्यावर.
मला काय म्हणायचं, तुम्ही त्यावेळेस ह्यांना म्हणला नसता घ्या वापरा, तर आज परिस्थिती एवढ्या आनंदाची असते का ह्यांची?
नसते नसते.
आज साडेआठ लाख रुपये झालं. मला काय म्हणायचंय, जर वापरलं नसतं तर तुम्ही प्लॉट काढून टाकला असता, इथं ऊस वगैरे वेगळं काहीतरी दिसलं असतं आणि एवढ्या पैशापासून तुम्ही लांब राहिले असता.
हम्म. काहीतरी
वंचित राहिलं.
वंचित राहील.
मला काय म्हणायचंय, ही एक वर्ष तुमचं एकदम असं कलाटणी मिळण्याचं वर्ष झालेलं आहे आणि ह्याच्या जोरावर तुम्ही आणखी किती एकर लावली?
एक लावले.
एकर लावली.
हम्म.
आणि त्याला पण आता कंटिन्यू करायचा तुमचा निर्णय आहे आणि ह्याला पण कंटिन्यू करण्याचा निर्णय आहे.
हो. कंटिन्यू. हो.
कशाच्या जोराव? अनुभवाच्या जोराव.
अनुभवाचे.
आगाव नाही बोलत मी काय.
काय नाही, काय नाही.
आपल्या शेतकरी मित्रांसाठी काय सल्ला आणि संदेश असेल तुमचा सांगा.
बायो ऑर्गॅनिकचं चांगलं आहे आणि रिझल्ट बी चांगला आहे, तर शेतकऱ्यांनी अवश्य वापरावं.
हम्म वापरलं पाहिजे. मला काय म्हणायचंय बघा, आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या रोहर गुरथरमध्ये चौतीस कंटिन्यू आहे.
हा.
पीक तुमचं माझं नातेवाईक नाही. जर तुमचाच हा प्लॉट आज तुम्ही म्हणता राहिलेला थोडासा तीन टन हा, कशाला गेला?
बा कॅरेटला
कॅरेटला गेला. कॅरेटचा रेट काय होता आज?
बारा रुपये.
बारा रुपये. आणि तुमचा जो एक्सपोर्ट बॉक्स पॅकिंगला गेला त्याचा रेट काय होता?
एकोणतीस साडे एकोणतीस रुपये.
एकोणतीस रुपये. एकोणतीस वजा बारा खाली किती राहिले? सतरा रुपये.
सतरा रुपये.
सतरा रुपयाचा गॅप आहे. एकोणतीस वजा बारा सतरा रुपयाचा गॅप आहे किलो महाग. आणि आपला वापरा बायोऑर्गॅनिकचा खर्च किती झाला? म्हणजे तुमची एकोणतीस निघेली आनंदाचे, पण ही ज्या वेळेस मी म्हणतो शेवटचा राहिलेला तुमचा आता लयच खालीवर झाला, मी म्हणतो अं, कुठं तीन टन गेला म्हणजे मी म्हणतो काहीच नाही गेला तुमचा माल.
हम्म, हम्म, हम्म,
निम्याला निमा माल जातो बऱ्याच शेतकऱ्यांचा की कॅरेटला आणि निमा माल बॉक्स पॅकिंगला, ती परत बॉक्स पॅकिंगवाले फिरकत सुद्धा नाहीत परत प्लॉटकडे.
हम्म,
मग मला काय म्हणायचं, वापरा बायोऑर्गॅनिक वापरल्यामुळे जर बॉक्स पॅकिंगला नव्वद टक्के माल जात असेल आणि राहिलेला दहा पंधरा टक्के जर कॅरेटवाले जात असेल तर जिंकला ना शेतकरी. काय पाहिजे शेतकऱ्याला नेमकं?
बरोबर. हम्म,
हा रेट चांगला मिळाला आणि उत्पादन निघालं, पाहिजे काय नेमकं?
बरोबर.
आता तुमचा तर मी म्हणतो खालीवर झालेला प्लॉट बॉक्स पॅकिंगला गेला, शक्य सुद्धा वाटणार नाही तुमचा.
हम्म.
आता ह्याचे जर व्हिडिओ फोटो जर मी टाकला कोणाला तर शेतकरी म्हणते ही होऊच शकत नाही, कुठल्या तरी प्लॉटमध्ये उभा राहिले असते.
नाही वाटतच नव्हतं.
पण साक्षीदार तुम्ही तर प्लॉटमध्ये आपण आणि चौधरी सर सुद्धा आहेत.
अहो रानात रानात आलं म्हणजे मला इकडंच ते रस्त्याकडे गेलं की माणसं म्हणायचे काय तो शेती करतोय, काय केळी आणली आणि काय असं. तिकडे जाऊच वाटत नव्हतं मला रस्त्याकडे.
म्हणजे खराब होता त्यावेळेस.
हा, खराब चांगलं आले त्यावेळेस म्हणले कॉलेज भारी आले, असं झालं तसं झालं.
चांगले आणल्यावर काय म्हणायला लागले? काय केलं नेमकं?
हम्म.
मी म्हणतो तुमच्या शेड्यूल मध्ये आपलं शेड्यूल ऍड करायचे. आम्ही तुम्हाला म्हणलो तुमचं काही बंद करा सगळं आमचं जेव, पण तुम्ही तुमचे जीव तुम्ही तुमचे अनुभव तुम्ही फेल होता स्पष्ट म्हणतो मी.
नाही नाही नाही. नाही. बरोबर आहे.
पण ज्या वेळेस तुम्ही तुमच्या अनुभवात फक्त वापरा बायोऑर्गॅनिक ऍड केलं, तुमच्या अनुभवाला पण असं प्रगती दिसली का नाही?
यश.
मग फक्त मिठा एवढं जरी मी म्हणतो त्या भाजीत मीठ जरी नसन जशी चव जाती, तर वापरा बायोऑर्गॅनिक त्यांनी चौतीस कंटेंट टाकलेला, चव किती ती ह्याला साक्षीदार दोघ आहेत, चौधरी सर आणि आपले बेरे सर.
आहे आहे.
तर तुम्ही जसं गल्लं तसं आतापर्यंत आपल्या शेतकरी मित्रांना सांगितलं, त्याबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कडून आणि आमच्या रामेश्वर गोगरे सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.